Good evening friend, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कशात सगळेजण सगळेजण मस्त आणि स्वस्तच असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आज आहे बघा शनिवार आहे, तरी पण मी आज माझ्या मुलीकडे गेली का तर त्यांना जरा जायचं होतं बाहेर. कसं झालं तर जा इथून जाताना त्यांनी ना पैसे ते डॉलरमध्ये दुबईच्या दुब दुबईच्या प पैशामध्ये ते ट्रान्सफर करून घेतलेले होते. त्यातले ते दुबईचे पैसे राहिलेले होते, ते त्यांना आणायचे होते आपल्या इंडियन क करन्सीमध्ये करून. तर ते म्हणून मग मी आज दुपारी गेले होते ते माझ्या मुलीकडे, रसिकाकडे, मोठीकडे. आणि मग आता तिने दुबईवरनं काय काय आणलेले आहे, चॉकलेट्स आणलेत. आणि हे बघा दाखव, हे पहा, museum of the future Dubai. हे आपल्या ह्याच्यावर लावायला, फ्रीजवर लावायचं स्टिकर आणलेले. अजून बांगड्या, बँगल्स आणलेले आहेत. हे पहा, हे सोन्याचे आहेत का साधे आहेत बेंटेक्सचे, हे तुम्ही माझा ब्लॉग शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला समजेल दुबईला जाऊन काय काढलेलं आहे ते, आणि खरे आहेत का खोटे आहेत. चला तर अजून बघा, यात आणले तर चॉकलेट्स. हे बघा, आता या मोठ्या मुलीने आणलेले आहे. अजून डेट्स म्हणजे खजूर आणलेले आहेत. दुबईचे खजूर तर तिकडचे प्रसिद्ध आहेत, तर ते पण आणलेले आहेत. एक मिनटं, बेल वाजली, मिस्टर आलेले म्हणून दोन मिनटं थांबले. आता मी करून घेणार आहे चहा. तुम्हाला पाहिजे का हो चहा?
नाही ग बाई.
नाही ना. आता माझी छोटी मुलगी येणार आहे. छोटी मुलगी आता काय आणते बघू. हे बघा बांगड्या आणल्यात मला रसिकाने.
सोन्याची ना?
हम्म, सोन्याच्या बांगड्या. हे पहा.
कोण आहे?
हा
म्हणजे कोण आहे?
मग हे हातात पण घातलेले आहेत बघा. अशा मुली भेटायला नशीबच लागतं. माझा नवरा म्हणतो नशीबवान आहे तू. हो, अशा मुली मला भेटायला नशीब नशीबच लागतं अशा मुली भेटायला. तर माझ्या खरंच मुली खूप चांगल्या आहेत दोन्ही पण. घेतात देतात घेतात म्हणून नाही, पण ओव्हरऑल सगळं माझ्या मुली फार संस्कारिक आहेत, संस्कारिक.
छोट्या मुलीची वाट बघते मी, प्राजक्ताची. ती गेली शनीला, ती येणार आहे आता. आता मला करायचं स्वयंपाक, स्वयंपाकाला करते सुरुवात आता मी. संध्याकाळचा स्वयंपाक करायचा आहे. चॉकलेट्स बघा ठेवून टाकते. ह्या बांगड्या आहेत सोन्याच्या आहेत, पण सोन्याच्या म्हणजे वन ग्रॅमच्या आहेत. हे बघा, मी मधनंच कट केला, फोन येत होता म्हणून व्हिडिओ कट केला. आणि हे बघा, ह्या बांगड्या आहेत वन ग्रॅमच्या. आजकाल सोनं किती महाग आहेत. आता ह्याच घ्यायचं म्हटलं तरी किती पैसे लागले. ती मला म्हटली होती बांगड्या, मम्मी मी बांगड्या आणते, पण मी म्हटलं कशाला आणते, आता वन ग्रॅम जरी म्हटलं तरी बघा आजकाल सोनं एक लाखावर गेलं आहे. जरी दुबईला स्वस्त असलं तरी ऐंशी हजार आहे.
ऐंशी कुठं त्र्याण्णव हजार झाले.
त्र्याण्णव झाले का दुबईला?
मग दुबईला किती दहा दहा हजारच्या ऊपर झाले.
दुबईला रसिका म्हणली वाटतं काहीतरी ऐंशी. तर अशा प्रकारे मला आणलेलं आहे माझ्या मुलीने वन ग्रॅमच्या बांगड्या.
हो,
आता छोटी आली बघा,
अगं जातात मी बावधनला जाणार यायला मला आठ साडेआठ वैताग येईल मला मग.
ते बघा दिसले का? हे बघा बुर्ज खलिफा आणलेला आहे माझ्या छोटीनी.
मी आज ते
हम्म.
हे बघा दोघंही पण. आणि चॉकलेट्स काय विचार नको, इतके चॉकलेट्स. हे बघा, हे वेगळ्या प्रकारचे दिलेत मला रसिकानी.
तुम्ही हे हे इंडियन करन्सीमध्ये केवढ्याला पडलं मला सांगा.
हिने किती प्रकारचे दिलेत बघा.
हे ना.
हम्म.
टेन एडी ना रे?
हा, दोन टेन एटी म्हणजे दोनशे.
नाही, टेन नाही, फाईव्ह.
बघ सरळ दाखवा बघ, मस्त आहे बुर्ज खलिफा.
हे तुम्हाला ना दोनशे आणि दीडशे पर्यंत येते.
हां,
आणि तिकडे कितीला म्हणजे?
चॉकलेट चॉकलेट झाले बघा किती. हिने वेगळ्या प्रकारचे चॉकलेट आणलेले आहेत आणि माझ्या रसिकानी वेगळ्या प्रकारचे, प्राजक्तानी वेगळ्या प्रकारचे चॉकलेट दिले आणलेले.
चलन चलन. हा, त्यातली एक नोट द्यायची होती राव आपल्याला.
काय विलाशाला का पाहिजे तुला? का पाहिजे? डाळ घ्यायचं आणि सगळीकडे करायचं. डाळ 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 नको ना म्हणू. हाय कर, हाय कर सगळ्यांना. हाय, मी दुबईला जाऊन आलो सांग. मी कुठे जाऊन आलो? कुठे जाऊन आलो सांग, सांग. दुबईला. काय आणलं आजीसाठी? काय आणलं सांग?
कुठे कुठे
चॉकलेट. आजीसाठी काय आणलं? नाही आणलं.
तुला अरे आता गणपती मागे गेली बिचारी.
देते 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 देते. हाताला लागेल, हाताला लागेल सोना.
दोन दिवसांनी सुद्धा लाईन कुठं सदाशिवपेठेत गेली, लक्ष्मी रोडला, लक्ष्मी रोडला.
हे धर, हे धर. किती किती ताटल्या.
तुळशीबागेतनं बाहेर ए, कुठलं
अरे हळूहळू पण.
हा, ताट आजीला दे, आजीला दे.
हे बघा आता सगळं शांत झालंय. मगाशी दोन्ही मुले विरांश आला होता आणि प्राजक्ता माझी छोटी, ती तिने पण येऊन चॉकलेट ते दिलेत. आणि बुर्ज खलिफाचं छान हे दिलेलं आहे चित्र, म्हणजे स्टॅच्यू का हे पहा
एकच महाराष्ट्र केसरी स्पर्धा घ्या अशी मागणी आता डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांनी केलेली आहे.
हे दिलेलं आहे बघा, छान आहे.
अन्यथा सांगलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार असल्याचं, महाराष्ट्रात एकच कुस्ती संघटना असली पाहिजे या मागणीसाठी पोलिसांना भेटणार असल्याचं.
हा नेमका आमच्याकडे आता शोकेसच नाही राहिलेला. इथं इथं होतं शोकेस हे, काय म्हणतात त्याला, टी व्ही टी व्ही ठेवायचं होतं शोकेस इथं छोटासा कॉर्नर, पण तो काढलेला आहे. आता जाऊ दे, वरतीच ठेवूया. चला आता मला स्वयंपाक करावा लागेल, सव्वा सात वाजून गेलेले आहेत. पोळ्या आता चला आता करते मी स्वयंपाक. एखादी रसभाजी करेल आणि पोळ्या भात भाताचं कुकर लावेल. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.